Hello and welcome back to our YouTube channel.
तर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही एवढ्या दिवसानंतर आमचा व्हिडिओ बघताय ते, अँड त्याचं कारण पण असं होतं की सूरज आणि मी दोघं सुद्धा ऑफिसच्या कामांमध्ये एवढे बिझी आहोत, सो त्याच्यामुळे आम्हाला बिलकुल सुद्धा वेळ मिळत नाही आहे.
आणि एक मिनिट करेक्शन, प्राची IPLमध्ये खूप बिझी आहे, खूप खूप बिझी आहे आणि मी वेकेशनवरती होतो, तर मी बाहेर गेलो होतो आणि मी रिसेंटली परत आलो आहे.
<laughs> सो त्याच्यामुळे नाही जमलं.
तर
सो मला तर मी व्हिडिओ सुद्धा बनवून ठेवलेले आहेत, पण ते एडिट करून टाकायला सुद्धा मला वेळ नाही मिळाला. पण मी तरी सुद्धा ह्याच्या आधी तुम्हाला ह्या व्हिडिओ बघायच्या आधी तुम्हाला 2-4 व्हिडिओ बघायला मिळतील, ते आधीचे आहेत, पण मी ते एडिट करून टाकणार आहे ह्याच्यानंतर. सो म्हणजे एवढ्या दिवसाचं जी कसर आहे ना ती आता थोड्या दिवसांमध्ये पूर्ण होईलच. आणि कारण का असं थोडंसं वर्कलोड कमी झालेलं आहे आणि अजून काही गोष्टी पुढे प्लॅन आहे.
हां,
जसं तुम्हाला माहिती आहे दादाचं लग्न होणार आहे, त्याचे पण सगळ्या डिटेल्स तुम्हाला मिळतील लवकरच. आणि अजून पण काही गोष्टी आहेत, सो त्या गोष्टी पण तुमच्यापर्यंत पोहोचतील.
खूप खूप गोष्टी आहेत.
<laughs> लग्न सराई पण सुरू होणार आहे, त्याच्यानंतर फेस्टिवल सुरू होणार आहे आणि आमची त्यामुळे शॉपिंग सुद्धा सुरू झालेली आहे. सो आज आम्ही निघालोय शॉपिंग करायला आणि प्रत्येक वेळेला आम्ही जातो दादर मार्केटला, मेन तर साडी शॉपिंगसाठी. पण ह्या वेळेस आम्ही विचार केला काहीतरी वेगळं एक्सप्लोअर करूया, वेगळीकडे जाऊन बघूया, कारण काय प्रत्येक वेळेला आपण दादरला जातो आणि तिथून तशाच प्रकारच्या साड्या घेतो. आणि तुम्हाला पण मला आता बोर झाले दाखवायला की प्रत्येक वेळेला मी एकाच दुकानामध्ये जाते आणि तिथून साडी घेऊन येते. सो ह्या वेळेला we thought की आपण कुठेतरी दुसऱ्या ठिकाणी एक्सप्लोअर करूया, सो that अजून ऑप्शन्स बघायला मिळतील आणि तुम्ही आमचे सबस्क्रायबर, ॲज अ सबस्क्रायबर तुम्हाला सुद्धा बघायला मिळेल की कुठे कुठे काय काय मिळतं.
ॲक्च्युली आणि नवीन व्हरायटी वगैरे काय लेटेस्ट कलेक्शन आहे ते तुम्हाला बघायला भेटेल.
सो स्टे ट्यून, आज आम्ही कुठे जाणार आहे, काय काय शॉपिंग करणार आहे आणि कोण कोण असणार आहे ते बघण्यासाठी.
मी घेऊन चाललोय पूर्ण महिला मंडळाला आज.
<laughs> सो आता आम्ही निघालेलो आहे <laughs> फायनली.
चला चला चला.
निघायचं 12 वाजता होता आणि वाजत बघा किती.
ते नेहमीची सवय आपली.
<laughs> आणि आज आपल्यासोबत दीदी पण येणार आहे शॉपिंगला.
लेडीज आणि मी
बघू आता काय घेणं होतंय.
<laughs> एक्साइटमेंट मध्ये चाललं तर आहे.
हा, ते तर आहे. बघू आता काय होतंय.
निघालोय आणि आम्ही आज शॉपिंग करायला, जसं मी तुम्हाला बोलले, तर कुठे चाललो आहे?
आम्ही चाललो आहे ठाणे नौपाड्याला, कारण की प्राचीन एक्सप्लोअर केलं की तिकडे खूप खूप नवीन दुकानं उघडली आहेत साडीसाठी. आणि जसं तुम्ही बघू शकता.
माझ्यापेक्षा जास्त दीदीने एक्सप्लोअर केलंय <laughs> युट्यूब वरती.
हा. युट्यूब वरती सर्च केलंय तर ठाण्याला ऑप्शन्स दिसले तर म्हटलं जाऊया, ट्राय करूया.
माझा फर्स्ट प्रेफरन्स दादर होता, कारण का दादरमध्ये ऍटलिस्ट आयडिया आहे म्हणून. तर मग मी बोललेली की दादरला जाऊया, पण दीदी बोलली की ट्राय करूया वेगळं काहीतरी.
ट्राय करूया वेगळं काहीतरी, दुसरीकडे पण एक्सप्लोअर करून बघूया.
आणि पूर्ण गँग सोबत एकच ड्रायव्हर आहे, जो की आहे मी.
ड्रायव्हर कम कॅशियर.
हा.
बापरे.
हा सूरज आम्हाला सगळ्यांना साड्या घेऊन देणार आहे. हा सूरज,
हा.
बस क्या, मग काय वर्षभर त्यांच्याकडेच कामाला लागतो.
जी पाहिजे ती.
वर्षभर काय बोलला?
त्यांच्याकडे कामाला लागतो. सो let's see कुठल्या दुकानात जाणार आहोत ते आणि शॉपिंग कशी होणार आहे, काय काय घेणार.
आणि सूरज कोणत्या दुकानात कामाला लागणार आहे?
जोक्स अपार्ट, बट सूरज बोलला की आज तुम्हाला घेऊन जातो शॉपिंग करायला. खूप दिवस झाले. मी तर दादाच्या एंगेजमेंटला साडी घेतलेली आणि त्याच्या आधी एक वर्ष आधी साडी नव्हती घेतली आणि आता एंगेजमेंटला तर रिसेंटली घेतलेली. <laughs> नाही बोलू शकत की खूप आधी नाही घेतली म्हणून, पण तरी घ्यायच्या आहेत, कारण की आता फेस्टिवल सुद्धा येणार आहेत आणि लग्न सराई आहेत.
आतापासून घेऊन ठेवलं तर सगळे ब्लाऊज वगैरे रेडी होतील टायमावरती.
हा. आई, आई का शांत?
तुम्ही एवढ्या छान साड्या गेल्या, तुमच्याबरोबर माझी पण एखादी होईल ना, म्हणून मी शांत बसले, मी आवाज नाही करत आहे. <laughs> तिथे गेल्यावर मी पण घेते एखादी.
सो आम्ही तुम्हाला दाखवूच आता ठाण्याला गेल्यावरती. आम्ही 2-3 शॉप्स बघितलेले आहेत जिथे चांगल्या साड्या, असं आम्ही ऑनलाईन सुद्धा बघितलेलं आहे. vlog मी तुम्हाला सांगेल की माझं पर्सनल काय ओपिनियन होतं की कुठे अफोर्डेबल चांगल्या व्हरायटीमध्ये साड्या मिळतील तुम्हाला, जर तुम्ही ठाण्यामध्ये राहत असाल किंवा ठाण्याला शॉपिंग करायचा विचार करत असाल. आणि इवन लग्नासाठी सुद्धा तुम्ही बस्ता वगैरे बांधू शकता तिथे जाऊन, कारण काय तिकडे खूप सारे ऑप्शन्स आहे असं मी ऐकलेलं आहे आणि आज मी खरं स्वतः जाऊन एक्सप्लोअर करणार आहे. So end of the vlog तुम्हाला एक ऑनेस्ट रिव्ह्यू तुम्हाला मिळेल.
माझ्याकडून पण भेटेल ऑनेस्ट रिव्ह्यू
<laughs> किती पैसे जातात त्याचा.
की पैसे किती जातात, माणसाने जायला पाहिजे का नाही असं शॉपिंग करायला, किती इन्व्हॉल्व व्हायला पाहिजे, पैसे नको, बस एवढंच, बस एवढंच ठीक.
बस झालं. पोचलेलो आहे आणि आम्ही आलो आहे ठाण्यामध्ये bhandge paithanis या शॉपमध्ये, जिथे की येवलाचे फेमस पैठणीज मिळतात आणि आम्ही यूट्यूबवरनंच व्हिडिओ बघितलेला होता. सो let see कसं असणार आहे ते. अँड दुकान तर बाहेरून खूप छान दिसतंय. I hope so आतमध्ये कलेक्शन सुद्धा तेवढं छान असेल.
बोर्ड लावला तो.
आणि साडीची शॉपिंग केली आणि जास्त व्हिडिओ नाही काढायला मिळत आहे, कारण काय तिथे परमिशनच नाही आहे व्हिडिओ काढायला, ते लोक रिस्ट्रिक्ट करतात.
शॉपची त्यांची वेगळी वेगळी पॉलिसी आहे.
सो त्यामुळे साड्या नाही दाखवू शकत आहे, पण ज्या आम्ही बाय केल्या आहेत त्या पण नाही दाखवणार, कारण काय त्या जेव्हा आम्ही नेसू तेव्हाच रिव्हील करू. बट खूप सुंदर कलेक्शन होतं. आम्ही जिथे पहिल्यांदा जिथे गेलेलो bhandge bhandge ना, त्यांच्याकडे खूप छान कलेक्शन होतं.
हा,
आणि आता आम्ही आलोय कला मंदिर आणि kalanidhi, दोन अपोजिटला समोरासमोर शॉप आहे. तर डिसाईड करतोय, आई आणि दीदी डिसाईड करताय की कुठे जायचंय फर्स्ट. ती साडी घेऊन झाली आहे, पण दीदीची आणि आईंची साडी घेऊन नाही झालेली आहे. मला एका क्षणात आवडली आणि मी जास्त बघितलं पण नाही आणि घेऊन टाकली. <laughs>
आता या दोघांसाठी घ्यायची आहे, तर बघूया आता हे दोघं दुकान.
ठाणे वेस्टलाच हे दोन्ही सुद्धा दुकान आहे, तुम्ही बघू शकता. इथे कला मंदिरचं शॉप आहे आणि इकडे kalanidhi चं आहे. अँड आता आम्ही चाललोय आतमध्ये. फायनली डिसाईड झालं की आम्हाला kalanidhi मध्ये पहिल्यांदा जायचं होतं. हे बघा हे. काय?
तुला काय वाटतं?
<laughs>
हे पण
काय करायचं आई, बघून घ्यायचं तर नाही आता.
घ्यायचं नाही, पण बघायला आलो ना आपल्याला काय एक्झिबिशन लागलं, एक्झिबिशन बघायला काय हरकत आहे.
जसं काय फ्री मध्ये वाटतंय तेवढी गर्दी आहे. गोड आहे ना? So finally we are back home. आणि जसं तुम्ही बघितलं, आजचा दिवस खूप हेक्टिक गेला. अँड येस, साडीची शॉपिंग करायला गेलेलो होतो. बघितलं की एकच साडी घेऊन आलो आम्ही ठाण्यावरून. कलेक्शन खूप छान होतं, पण त्याच्यानंतर लेट झाला आणि परत आम्हाला येऊन दुसरीकडे सुद्धा जायचं होतं आणि मग ट्रॅफिकसुद्धा लागला असं, म्हणून मग आम्ही दोनच दुकानात एवढी फिरलो आणि व्हिडिओ काढता नाही आलं, कारण काय तिकडे परमिशनच नसते व्हिडिओ काढायची. सो त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला दाखवता नाही आलं. पण जी पण आम्ही शॉपिंग केली आहे ना, साड्यांचं कलेक्शन इतकं सुंदर आहे आणि महागाई तर सगळीकडेच वाढली आहे, त्यामुळे सगळीकडे रेट्स तर आहेतच जास्त, बट साड्यांचं कलेक्शन ह्या वेळेला खूप छान आलं आहे. आणि जर तुम्ही कधी ठाण्याला जाऊन म्हणजे एक्सप्लोअर नसेल केलं साड्यांसाठी, तर नक्की जाऊन चेकआउट करा. खरंच खूप छान ऑप्शन्स आहेत आणि खूप व्हरायटी आलेली आहे ट्रेडिशनलमध्ये. मोस्टली तरी आम्ही ट्रेडिशनलच बघितले, सो ट्रेडिशनलमध्ये तर खूप व्हरायटी आलेली आहे. नुसतं पैठणी सोडून सुद्धा पैठणीमध्ये पण खूप सारे प्रकार आलेले आहेत. तर तशातलीच आम्ही एक साडी घेऊन आलेलो आहोत. तर ती आम्ही जेव्हा नेसेल तेव्हा तुम्हाला समजेलच आणि कुठल्या इव्हेंटसाठी आणली आहे ते सुद्धा तुम्हाला थोड्याच दिवसामध्ये समजेल. आणि येस, त्याच्यानंतर आम्ही नेरूळच्या मार्केटला गेलेलो होतो. ते नेरूळचं मार्केट इंस्टाग्रामवरती सध्या खूप फेमस आहे. सगळे लोक, सगळ्यांना मला सारखं इंस्टाग्रामवरती ते मार्केट येत होतं, म्हणून म्हटलं जाऊन एकदा बघूयात की काय आहे नेमकं ते. लहान मुलांचे कपडे आम्हाला आत्ता तरी घ्यायचे नाही आहे, पण तरीसुद्धा आईंनी आणि मी विचार केला की चला जाऊन बघूया, ॲटलिस्ट लागले तर केवढं मोठं आहे, काय काय आहे ते. आणि तिकडे मोठ्या लोकांचे कपडेसुद्धा अवेलेबल होते. ते एक दुसऱ्या साईडला बनवलेलं आहे त्यांनी, आणि हे वालं जे स्पेशली आहे ते लहान मुलांसाठी बनवलेलं आहे. आणि त्यांच्याकडे लहान मुलं आहेत, एकदम लहान आहेत, त्यांच्यासाठी जेवढे सारे ॲक्सेसरीज लागतात, जेवढे सारे कपडे लागतात, तेवढे सगळे ठेवलेले आहे. खूप गर्दी होती, खूप म्हणजे खूप जास्त गर्दी होती तिकडे. vlog मी इथे संपवते. भेटूयात नेक्स्ट vlogमध्ये. Till then bye, good night and keep smiling.